शुभ सकाळ. तर मी आज जाणार आहे आपले म्हणजे भागातील एक नर्सरी उद्योजक, म्हणजे ज्यांनी अनेक रोपांची म्हणजे रोपं लावून जी लागवड केली, त्या लागवडीतून जे उत्पन्न मिळतं आहे ते खूप असं म्हणजे खूप काय हे मार्गदर्शन घेण्यासारखे किंवा काहीतरी घेण्यासारखे. तर त्यांची मी आज भेट घेणार आणि गणेश भाऊ म्हणून त्यांचं नाव आहे. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर मी आता चाललो आहे गणेश भाऊला भेटण्यासाठी. तर सर्वांनी व्हिडिओ बघत राहा. अतिशय सुंदर असे रोप त्यांनी रोपांची लागवड केली, तर ती तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वांनी बघत राहा. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज मी नवीनच एक व्हिडिओ आपल्यासाठी बनवणार आहे. तर आपल्याच भागातले एक रो हे नर्सरी उद्योग उद्योजक म्हणजे छोटे उद्योजक ज्यांनी छोटे छोटे रोप लावून आपला म्हणजे साईड बिझनेस किंवा आपले जे उपजीविका भागवण्याचं कसं जे साधन आहे ते छोटे छोटे म्हणजे रोप लावून त्याची खरेदी विक्री करतात करतात. तर त्यांचा मी थोडक्यात त्यांची माहिती घेणार आहे. तर सर्वांनी या व्हिडिओकडे व्हिडिओला सर्वांनी पुढे बघत राहा.
राहू दे, काहीच नका करू, ते करतील बरोबर. बोला तुम्ही.
तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आज आलेलो आहे वाकी या ठिकाणी. तर गणेश भाऊ सगबोर हे नर्सरी उद्योजक, छोटेसे उद्योजक आहेत. म्हणजे त्यांचं शिक्षण पण झालं आहे, पण ते शिक्षण शिक्षणानंतर शिक्षण असून सुद्धा ते एक चांगल्या प्रकारची शेती किंवा चांगल्या प्रकारचे जे रोपवाटिका नर्सरी जे नर्सरी चालवतात त्यांच्याशी मी आज थोडक्यात म्हणजे संवाद साधणार आहे.
उद्योजक.
तर गणेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार भाऊ, म्हणजे तुमचं हे रोपवाटिका किंवा हे जे उद्योग आहे, म्हणजे तुम्ही या क्षेत्रात कशा प्रकारे आले किंवा तुमची संकल्पना कसं काय होती? म्हणजे
तसं बघितलं तर ही संकल्पना म्हणजे आपण वेगवेगळ्या ठिकाणी ज्या रोपवाटिका आहे ती त्या जाऊन बघितल्या आणि त्यांच्याकडनं आपण माहिती घेतली की कशा पद्धतीने केले, त्याला खर्च किती येईल.
बरोबर कर केले हां हां
त्याच्यानंतर त्या सगळ्या आयडिया घेतल्या आणि मग आम्ही मी एकट्यानंच न घेता तर इतर वेगवेगळ्या ठिकाणच्या महिला एकत्र केल्या आणि महिलांना घेऊन आम्ही इथं ही नर्सरी उभी केली.
हां बरोबर.
आणि आम्ही इथून म्हणजे स्वतःलाच रोजगार नाही तर महिलांना पण रोजगार भेटला पाहिजे.
स सर्वांना हां
आणि जी देखरेख आहे ती फक्त मी बघतोय, बाकी सगळं महिला करतात.
महिलांचं म्हणजे सर्व महिलांना पण एकत्र ये घेऊन या भावने म्हणजे आपलं काहीतरी रोजगार मिळावा यासाठी थोडं जे आपली स्वतःची नर्सरी तयार केलेली. तर म्हणजे या नर्सरीमध्ये तुम्ही कोणते कोणते म्हणजे काय काय म्हणजे उत्पन्न येण्यासाठी कोणते कोणते झाडे
तसं बघितलं तर आता इथं आपल्या अकोलेमध्ये भंडारदरा या ठिकाणी म्हणजे इथं वाकी म्हणून तर आपल्याकडे जसं वातावरण आहे, आता ह्या वातावरणामध्ये कसं इथं थंडी पण जास्त असते.
थंडी हां बरोबर
उन्हाळ्याच्या दिवसात मीडियम ऊन असतंय.
हां हां
मग आपल्याला ह्यानुसार इथं कोणत्या भागात आपल्या कोणती रोपवाटिकेमध्ये कोणते रोपं येतील, उगवतील आणि चांगल्या पद्धतीने त्यांची ग्रोथ कशी होईल, त्याच्यातून रोजगार कसा मिळेल त्यांना, चांगली फळं कशी येतील, म्हणून आम्ही स्टार्टिंगला पहिला एक स्थानिक मिरची म्हणून इथं तलवार म्हणून जात व्हरायटी आहे, ती आम्ही इथं तयार केली आणि ती चांगल्या पद्धतीने आम्ही सगळ्यांना इथं जवळजवळ आम्ही शंभर एक लोकांना आम्ही त्या
म्हणजे तुम्ही हां तुम्ही हे म्हणजे रोप लावतात, याची विक्री पण केली जाते का तुमच्या?
विक्री पण केली जाते
म्हणजे तुम्ही उत्पन्न घेऊन स्वतः विकतात व तर मी
स्वतः पण, आणि स्वतः पण लागवड केली जाते. जास्तीत जास्त सांगायला गेलं तर चांगल्या पद्धतीने जर तुम्हाला फळं जर चांगले दिवस टिकायला पाहिजे तर तुम्ही ऑर्गॅनिक केलं पाहिजे.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, गणेश भाऊ आपल्याला त्यांनी जी लागवड केली त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगते. तर गणेश भाऊ, म्हणजे हे रोप कशाचे लावले तुम्ही आता हे?
हे बघा, ही तलवार जात आहे मिरचीची.
हां हां
आता इथं हिला आपल्याकडं गांडुळाचं पावडर असते अशी, आणि ही बारीक पावडर आपण हिच्या खोडाला टाकला जातोय, म्हणजे जेणेकरून आपल्याला हिला वर्मी वॉश भेटते आणि फुटवे पण असतात.
बरोबर. हां हां
हे बघा, आता एवढे फुटवे झाले त्याला, हे काळ्यांचे फुटवे आहेत हे, तुम्ही बघू शकता जवळ.
हां बरोबर. हां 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 ही तलवार जाते का?
हो हो, तलवार म्हणून व्हरायटी आहे.
बरं बरं. त तलवार प्रकारची.
हां, तर जवळजवळ इथं शंभर एक काडी आहे आणि ह्या शंभर काडीतून साधारण जर पकडली तर पाच पाच एक महिने आपण जर पकडली तर हिच्यामध्ये जवळजवळ आपल्याला दहा एक हजारापर्यंत सध्या जरी पकड असेल तर उत्पन्न कमीत कमी म्हणलो मी, जास्तच भेटन पण भेटू शकते.
बरोबर. हां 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 उत्पन्न. हां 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 बरं बरं. हं, हं.
तसंच जी जागा आहे त्याच्यामध्ये आपण मग आता इथं पुढे जर बघितलं तर इथं आपले आपण म्हणतो की जागा नाही जागा नाही, आपण पडीक जागा असेल.
बरोबर. सगळेच म्हणजे कारणं सांगत राहतात सगळेच जण नाही का, हे करायला ते नाही, ते करायला हे नाही.
हां हां, तर इथं तर इथं आहे, इथं आपण लसूण लावलाय, म्हणजे पडीक जागेवरती
थोडं मागे सरका, मागे सरका उन्हात थोडं. हां हं, हं, बोला.
लसूण लावला इथं आपण. ही पडीक जागा आहे, ही बाथरूमची टाकी आपण म्हणतोय, म्हणजे इथं जागा आपल्याला
हां हां बरं बरं. म्हणजे खाली बा- तर गणेश भाऊ, हे कसलं झाड आहे म्हणजे तुमचं हे?
बघा, ही फणस आहे, ही वर्षभर देणारी फणस आहे.
हां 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 हां
ही आपल्याकडं ही जी जात आहे ती आपल्याकडे जी गावठी आहे त्या जातीप्रमाणेच ही कोकण पद्धत आहे आणि ही कोकणातली फणस आहे.
हां बरं. हां
तर ही आपण साधारण आता हिला जवळजवळ दोन वर्ष होत आले ती लागवड करून.
हां हां हां
असे मी जवळजवळ इथे फणसाची झाडं दहा लावले ती, जांभळाची दहा लावले ती, पेरूची दहा, जवळजवळ आंब्याची दहा, म्हणजे असं सगळे जे बहुउद्देशी जे लागवड आहे ती केलेली आहे.
दहा लावले. बरोबर. बरोबर.
साधारण काही थोडीफार झाडं मरतील पण जे झाडं जगतील त्याच्यातून आता ज्या वडील पार्वती जी झाडं होती, आता तुम्हाला बघायला आहे इथं मोठं फणसीचं झाड आहे.
हां हां हां
साधारण आपण हे तोडतोय हे करतोय, पण आज वडिलांनी जी लागवड केली होती मला त्याच्यातून एक शिकायला भेटलं की जी फणसीचं झाड आहे तर ते एका झाडापासून साधारण शंभर दोनशे तरी फणस असतात झाडाला.
फणस. बरोबर.
तर मग तोच फणस जर आपण शंभर रुपयाला जरी कमी रुपयात विकला तरी आपल्याला शेवट्या काठी आपल्याला त्याचे दहा हजार रुपये भेटतात. एक झाड जर दहा हजार कमवत होतोय, जर आपण कॅल्क्युलेशन जर केला दहा गुणिले शंभर, शंभर झाडा कमाव हे केलं तरी आपल्याला एक लाख रुपये आपल्याला वर्षाचं उत्पन्न निघतोय.
बरं बरं.
मग आपण जर बसून जर आपल्याला, आणि ते पण आपल्याला पन्नास आपल्या आपण जोपर्यंत आपलं आयुष्य संपत नाही तोपर्यंत तो झाड आपल्याला छत्रसाया म्हणून आपण देईल आणि आपल्याला पेन्शन म्हणून देईल.
म्हणजे बरं.
हा शासनाने पेन्शन पण बंद केले. आणि तसं जर बघितलं तर मग मी तोच विचार केला की आपल्याला पेन्शन कुठून भेटेल, मग आपण आपल्या उतरत्या वयात आपल्याला मुलाबाळांचा आधार नसतो, आईवडिलांना, मग आपण आपण कधीतरी आईवडीलच होणार आहे.
काय गोष्ट आहे, बरोबर.
मग आपली जी आधारभूमी आहे म्हणून ते झाडं आपण जगवली पाहिजे.
बरोबर,
ती आपल्याला झाडांपासून ऑक्सिजन भेटतंय, कार्बन कंट्रोल होतंय आणि त्याच्यातून जेवढे जे आपल्याला ऊर्जा पाहिजे.
सगळंच काही बरोबर आहे ना. मित्रांनो बघा, जो आपला पालापाचोळा, जो झाडाचा पालापाचोळा पडतो तो एकत्र करून कस कशा प्रकारे खत निर्माण केला जातो. तर गणेश भाऊ, हे काय बनवले तुम्ही, म्हणजे कसं काय केले?
हे बघा, इथं आता गांडूळ कल्चर तयार केलं आहे.
हां हां
साधारण आपल्याकडे आता जनावर बऱ्याच ठिकाणी कमी होत चालले, पण मी पण या संकल्पनेतून आता सुरुवातीला वडिलांचे होते, पण आता आपल्याकडे नाहीत.
हां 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 हां
मी आता शेळी पालक म्हणून एक उद्योजक म्हणून बघतोय.
बरोबर.
मग त्याच्यामुळं मग मी शेळ्यांची लेंडी म्हणा, पालापाचोळा म्हणा, आणि जेवढे जेवढे झाडांचा पालापाचोळा पडतोय हे तर वेस्टच जातोय.
हां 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 हां
आपण उघड्यावर जाळतोय, मग जाळल्याच्या नंतर आग लागते, आजूबाजूला वनवा पेटतोय, झाडं जाळतात, झाडं पुन्हा हानी होते.
हां हां हानी होते थोडक्यात. हां हां
मग ते न होता मग मी काय करतो की हे पालापाचोळा गोळा करून ह्या बेडमध्ये टाकतोय, अशा गांडूळ खताच्या बेडमध्ये, आणि याच्यामध्ये कंपोस्ट खत तयार करतोय.
हां बरोबर. हां
आणि हे खत आपण वेगवेगळ्या इथं झाडां जेवढे आपण बघितलं जे झाडं आहे ती वेगवेगळी आपण त्या झाडांच्या खोडात टाकतोय आणि त्या खतांपासून चांगल्या पद्धतीने उत्पन्न मिळतंय आणि ऑर्गॅनिक भेटतंय.
हे हां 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 बरं.
ज्यावेळी चांगलं आपल्याला खायला पाहिजे दर्जा, तर आपण कंपोस्ट आपण
नमस्कार मित्रांनो, हे आहे चिचोरड्याचं झाड. तर आरोग्याला जे
किडनी स्टोन म्हणा, बीपी म्हणा, दम्याचा आजार आहे, पित्त म्हण.
हां किडनी स्टोन अशा विविध प्रकारचे जे आजार आहेत त्या पित्त अशा आजारापासून जे आपल्याला म्हणजे आपलं आरोग्य सुदृढ ठेवतं असे हे चिचुरड्याचं झाड, याचे पण लागवड गणेश भाऊने केली. तर गणेश भाऊ, तुमच्या मनात अशी संकल्पना का आली का हे झाड लावावं बा?
तसं जर बघितलं तर माझे वडील तर एक्सपायर झाले, पण आईची आईला पूर्वीपासून बऱ्याच औषधं माहीत होते आणि मग त्यांच्याकडनं आपण अशी आयडिया घेतली की जर हे जर फक्त डोंगरातच मिळायला लागलं तर मग डोंगरातून आपण जाऊन आणून आणणार आणणार तोडणार, मग ते डोंगरातलं आपण आपण नष्ट करणार.
बरोबर. हां हां हां
आजकाल सगळ्या जेवढ्या रान औषधे आहेत ती रानभाज्या आहेत त्या कमी होत चालल्या ती, मग त्या तिथे संपुष्टात होण्यापेक्षा आपल्या बांधावर जर जागा पडत आहे तिथे जर लावली तर ती चांगल्या पद्धतीने आपल्याला जागेवर खायला मिळेल आणि इथं जर खायला मिळाली तर आपले जे आजार आहेत ते कमी होतील.
हां बरोबर आहे. हां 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 बरं बरोबर आहे.
ह्या चितुरड्याचा गुणधर्म असा की त्याचा मुळ्यांचं पण आपल्याला हे होतंय, मुतखड्यासाठी होतंय, परत पित्तासाठी पण हे चिचुरडी चालते, दम्याच्या आजारासाठी पण चांगली आहे, म्हणजे असे वेगवेगळे गुणधर्म आहे ते.
हां बरोबर. म्हणजे अशी कोणतीच वनस्पती नाही का तिचा वापर होत नाही.
बरोबर बरोबर
बरोबर आहे ना? म्हणजे तुम्ही जे ही संकल्पना अतिशय सुंदर आहे, म्हणजे जे तरुण पिढीला सर्वांनाच मार्गदर्शन कसं म्हणजे आपली साईड बिझनेस किंवा एक जोडधंदा कसा करावा यासाठी अतिशय सुंदर असं नियोजन त्यांच्याकडे आहे.
बरोबर.
तर ते सर्वांना म्हणजे दुसऱ्यांना पण मार्गदर्शन करतात आणि स्वतः पण करतात. अतिशय सुंदर असा विचार गणेश भाऊंकडे आहे. तर गणेश भाऊ, म्हणजे तुम्ही जे केलंय ते म्हणजे तुम्ही जे तरुण पिढीला आता काय मार्गदर्शन काय करू शकता तुम्ही थोडक्यात?
आतापर्यंत आपण सगळं बघितलं ज्या पद्धतीने केलंय.
बरोबर. हां हां.
मला फक्त एवढं सांगायचं की आजचे जे मुलं किंवा मुली हताश होतात, ते नोकरी नाही भेटत, काय नाही, त्यांचं हां ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं आहे, शिक्षण पूर्ण, पण शिक्षण घेतात ते मुलं मुली सगळं शिक्षण घेतात ते, आणि इथं माहीतच होत नाही की माझ्यात काय माझ्यात कला आहे, माझ्यात क्वालिफिकेशन काय आहे.
हां. निराश होतात थोडक्यात. म्हणजे नोकरीच हा शेवटचा पर्याय नसतो.
बरोबर.
बरोबर. तर काय सांगू शकता तुम्ही?
मग आता नुसतं नोकरीच नोकरीच, मला सरकारी नोकरी पाहिजे, हे पाहिजे, ही सगळी संकल्पना आहे. पण आपली परिस्थिती तशी नाही, माझी पण परिस्थिती नव्हती. शिक्षण घ्यायचं पुढं वडील एक्सपायर झाले, शिक्षणासाठी पैसे नाही, मग काय नाही, मग पुढचं काय नियोजन करायचं?
बरोबर.
तर नियोजन सगळं अनुभवातून मी शिकलो. आणि आज मला सांगायला म्हणजे आनंद होतोय की मुलांनी तुमचं बारावी शिक्षण झाल्याच्या नंतर तुम्ही जो बी कोर्स करणार आहे ते चांगला करणार, तुम्ही करता, तुम्हाला जे आवड क्षेत्रात आहे अनुभव घ्या, त्या अनुभवातून किंवा स्वतः काय केलं आहे त्याच्यात तुम्ही उतरा.
बरोबर. बरोबर. हां. बरोबर.
आणि असं नका म्हणू की मला येत नाही येत नाही. अरे तुझ्याकडे जे आहे, हां, जे तुझ्याकडे आहे तू त्यालाच हे कर, पण मार्केटमध्ये कशाला व्हॅल्यू आहे, बरोबर आहे ना?
बरोबर. हां.
मार्केट कशावर चाललंय? जर जिथं ज्याच्या गोष्टीत मार्केट नाही, तुम्ही त्या मार्केटच्या मागं लागले तर त्याच्या मागं लागून जमणार नाही. तो देव तिथं
जे ज्या ज्या क्षेत्राची आवड आहे ते क्षेत्र आपण निवडलं पाहिजे.
हां, तरी पण जे क्षेत्र आपल्याला आवड आहे आपण जे करतोय, पण इथं मार्केट आहे का त्या गोष्टीला?
बरोबर. हां हां.
जागेवर मार्केट पाहिजे.
पूर्ण पूर्णपणे माहिती पाहिजे. हां.
हां, मार्क मार्केट पाहिजे. मग आपण एखादा घेतला बा चित्रकलेचा समजा घेतला, पेंटर घेतला, पण इथं तेवढ्या कस्टमर आहेत का?
नाही.
इथं नसेल तर मुंबईमध्ये, पण मुंबईमध्ये अनेक आहे ते, पण ज्या स्थानिक जागेला पकडून इथं काय करता येईल त्याच्या मागं लागणं पाहिजे. आणि सगळ्यांनीच, मी म्हणत नाही की सगळ्यांनीच मी जसं केलं ते, पण ज्या गोष्टी चांगल्या आहेत ते.